नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय ज्योती जय सावित्री. बघा, आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. तर जयंतीनिमित्त, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलो. तर टॉपिक आहे आपला कोणता? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कशा स्वरूपात केली, कधी केली आणि सत्यशोधक समाजाचं काय कार्य आहे हे पाहणार आहे. ठीक आहे, तर जेवढे काही समजा एक्झाम ओरिएंटेड पॉईंट असतील ते सर्व पॉईंट आपण कव्हर करून घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची काय, जे काही समजा महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य असतील तर त्या कार्यावर पण आपण काय करणार आहे, थोडाफार आज आढावा घेणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आज मी सर्वप्रथम तुम्हाला जे काही समजा आपले ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले आहेत तर यांचं सर्वात महत्वाचं जे कार्य आहे तर कोणतं, तर मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती. तर सत्यशोधक समाज याची तर माहिती आपण पाहणारच आहे, पण ते माहिती पाहण्याच्या अगोदर मी एक महात्मा ज्योतिबा फुलेंचा एक प्रसंग सांगतो. म्हणजे त्यांनी जे काही समजा मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती तर ते शाळा सुरू करण्यासाठी काय त्यांना कष्ट घ्यावे लागले, तर त्या संदर्भात एक तुम्हाला प्रसंग सांगतो आणि तो प्रसंग सांगितल्यानंतर मग आपण सत्यशोधक समाजाबद्दल माहिती पाहणार आहे. ठीक आहे, <clears throat> बघा काय झालं होतं, एकोणीसशे सॉरी अठराशे अठ्ठेचाळीस ला महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. आता मुलींची शाळा कशासाठी सुरू केली होती, तर त्यावेळेस मुलींना जे काही समजा स्त्री असतील किंवा मुली असतील यांना शिक्षण करणं एक प्रकारे पाप समजलं जात होतं. काय समजलं जात होतं? पाप समजलं जात होतं. मग आता हे पाप दूर करायचं आहे आणि मुलींना शिक्षण द्यायचं आहे आणि मुलींना शिक्षण देऊन दोन्ही घरांचा म्हणजे मुलं समजा एक स्त्री जर शिकली समजा तर काय होते, दोन्ही घरांचा उद्धार होते. या संकल्पनेला पुढे घेऊन आणि या संकल्पनेचा विकास करण्यासाठी त्यांनी काय केलं की मुलींसाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी काय केलं, सर्वप्रथम मुलींची शाळा सुरू केली. कुठं, तर पुणे या ठिकाणी भिडेवाड्यामध्ये. ठीक आहे, आता जेव्हा समजा त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली कुठून, तर काय झालं होतं, मिस फेरार नावाची एक लेडी होती. ठीक आहे, तर त्यांनी अमेरिकन जे काही समजा मिशनरी होत्या तर अमेरिकन मिशनरी मार्फत काही कन्या शाळा सुरू केल्या होत्या. कन्या शाळा म्हणजे काय, मुलींसाठी शाळा सुरू केल्या होत्या. तर त्या शाळेची म्हणजे मिस फेरार यांनी जे काही समजा मुलींसाठी शाळा सुरू केल्या होत्या तर त्या शाळेची संकल्पना घेऊन महात्मा ज्योतिबा फुलेंनी पुण्यामध्ये, कुठं, पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. आता बघा, शाळा सुरू केल्यानंतर कोणासाठी होती शाळा, तर शाळा होती ह्या मुलींसाठी. आता मुलींसाठी शाळा होत्या, सुरू केल्या होत्या. आता त्यावेळेस काय होत होतं की मुलींना शाळेमध्ये पाठवत नव्हतं, कारण की मुलींनी शिक्षण करणं हे एक प्रकारे पाप समजलं जात होतं. त्यावेळेचा जो काही समजा सनातनी धर्म असेल किंवा त्यावेळेचे जे काही सनातनी लोक असतील, या सर्व सनातनी लोकांनी काय केलं, या गोष्टीला विरोध केला.
मग आता विरोध केल्यानंतर काय झालं, तर त्यांच्या घरात म्हणजे जे काही समजा ज्योतिबा फुलेंचे वडील असतील तर त्या ज्योतिबा फुलेंच्या वडिलांवर काय आला एक प्रकारे दबाव आणला. कोणी? या सनातनी लोकांनी. कसा दबाव आणला? जर ज्योतिबांनी जर समजा मुलींसाठी शाळा सुरू केली आणि शाळा सुरू केल्यानंतर आम्ही काय करणार आहे, तुम्हाला बेदखल करणार आहे गावामधून, अशा प्रकारे त्यांच्यावर काय आणला होता, दबाव आणला होता. तर मग ज्योतिबा फुलेंच्या वडिलांनी काय केलं, ज्योतिबांना दोन ऑप्शन दिले. कोणते दोन ऑप्शन? पहिला महत्वाचा ऑप्शन बघा, तर ज्योतिबांना सांगितलं वडिलांनी, एक तर तुम्ही घरी राहा, म्हणजे त्यांच्या स्वतः वडिलांच्या घरी राहा, एक तर दुसरा ऑप्शन होता की शाळा सुरू करा, म्हणजे एक तर शाळा सुरू करा नाहीतर घरी राहा. दोन पैकी एकच ऑप्शन त्यांना काय करायचं होतं, निवडायचं होतं. <clears throat> ठीक आहे. तर मग ज्योतिबांनी काय केलं, कुठल्याच प्रकारला आपल्या वडिलांना विरोध न करता त्यांनी काय केलं की मुलींसाठी जे काही समजा शाळा सुरू करण्याचं जे काही समजा मार्ग असेल तो मार्ग स्वीकारला आणि स्वीकारल्यानंतर आपलं घर वगैरे घरदार सोडून काय केले, ते चालले गेले. ठीक आहे. ते केल्यानंतर बाहेर <coughs> बाहेर गेल्यानंतर काय झालं, महत्वाची गोष्ट अशी झाली की आता शाळा सुरू केली. काय केली? शाळा सुरू केली. शाळा सुरू केल्यानंतर आता शाळेमध्ये पाहिजात विद्यार्थिनी. कोण पाहिजात? विद्यार्थिनी पाहिजात. आणि त्यावेळेस सर्वात मोठा विरोध त्या त्यामध्ये सर्वात मोठा विरोध ज्योतिबांना झाला होता. त्यांचे जे काही समजा आजूबाजूचे लोक असतील किंवा त्यावेळेचे जे सनातनी लोक असतील यांचा सर्वात मोठा विरोध झाला आणि कुठल्याच प्रकारच्या मुलींना, कोणत्याच मुलींना शाळेमध्ये पाठवत नव्हते. तर मग काय, तर आता ज्योतिबांनी एक युक्तिवाद युक्ती लढवली. काय युक्ती लढवली? जे काही समजा आपले पोते असतात, काय असतात बघा, मी प्रसंग खूप छान म्हणजे खूप महत्वाचा प्रसंग आहे हा आपल्या, म्हणजे आपण आतापर्यंत ऐकला नसेल कधी. तर हा जो प्रसंग आहे कशासाठी, तर मुलींना शाळेत पाठवण्यासाठी किंवा मुलींनी शाळा शिकायला पाहिजे यासाठी ज्योतिबांची काय तळपळ होती किंवा तळमळ होती हे पाहण्यासाठी. ठीक आहे, हा प्रसंग सांगत आहे. मग नंतर काय झालं की आता शाळा सुरू केली, शाळेमध्ये शिक्षिका होत्या, सावित्रीबाई फुले शिक्षिका होत्या आणि त्यांचे सहकारी हे काय होते, तिथे शिक्षक वगैरे होते. मग आता शाळेमध्ये काय पाहिजेत आपल्याला, तर विद्यार्थिनी पाहिजेत. काय पाहिजेत? विद्यार्थिनी. तर घरचे लोक किंवा जे काही समजा आजूबाजूचे लोक असतील हे काय करत होते, या गोष्टीला विरोध करत होते. तेव्हा ज्योतिबांनी एक युक्ती लढवली, काय, तर जे काही समजा पोते असतात आपल्या घरामध्ये, जे काही पोते असतात ना, तर त्या पोत्यामध्ये जे काही समजा ते तेव्हाच्या मुली होत्या, या मुलींना पोत्यामध्ये काय करत होते, टाकत होते आणि त्यांना पोत्यामध्ये असं बांधलं की त्यांचे वडील किंवा पालक जे असतील त्या पालकांना ते पोतं खांद्यावर देत होते आणि खांद्यावर नेऊन कुठपर्यंत, शाळेपर्यंत ते सोडून देत होते. कोणाला? आपल्या पाल बालकांना, ठीक आहे. म्हणजे विचार करा त्यावेळेस त्या तेव्हाचे जे काही समजा पालक असतील त्यांची मानसिकता कुठं असेल, कारण की त्यांनी आपल्या मुलींना शिक्षण भेटायला पाहिजे यासाठी ज्योतिबांना पाठिंबा दिला होता. कोणाला पाठिंबा दिला होता? ज्योतिबा ज्योतिबांना पाठिंबा दिला होता. कशासाठी? की आपल्या मुलींनी काय केलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे म्हणून ते पोत्यात बांधत होते, स्वतःच्या पाठीवर नेत होते त्यांना पोत्यात बांधून आणि शाळेत नेत होते. आता शाळेत गेल्यानंतर समजा जे काही समजा विद्यार्थिनी असतील, शाळेत गेल्यानंतर काय होत होते, तर आता लोक त्या गोष्टीला पण विरोध करत होते. आता शाळेत प्रवेश केला, प्रवेश केल्यानंतर हे काय करत होते की दगड फेकून मारू दे, शेण फेकून मारू दे, ठीक आहे, अशा प्रकारे काय करत होते, त्यांना मारत होते, ठीक आहे. मग आता हे सर्व गोष्टी सहन करणं आवश्यक होत्या, कारण की ते करावंच लागत होत्या सहन. आता ते सहन करून सुद्धा अध्यापनाचं काम कुणी केलं, सावित्रीबाईंनी केलं आणि ज्योतिबांनी केलेलं आहे त्यावेळेस. आता अध्यापनाचं काम कसं करत होते हे, तर हे अध्यापनाचं काम असं करत होते की दरवाजे, खिडक्या वगैरे सर्व बंद करायचे. शाळेच्या दरवाजे आणि खिडक्या काय करायचे, बंद करायचे आणि बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं, शिक्षण द्यायचं. आता आपण मी तुम्हाला प्रसंग जो सांगितला तर त्याच्यामध्ये काय झालं, आता महिलांचा समजा जे काही महिला असतील किंवा त्यावेळेचे जे काही समजा बालिका असतील यांचा प्रवेश झाला आता शाळेत. शाळेत प्रवेश झाल्यानंतर आता प्रवेश केल्यानंतर तिथं पण त्यांना काय येत होता, अडथळा येत होता. कसा अडथळा, तर आता जे काही समजा शिक्षण द्यायचं असेल मुलींना, शाळेत गेल्यानंतर हे सर्व काय करत होते, म्हणजे ज्योतिबा असतील, महा त्यानंतर सावित्रीबाई असतील, हे काय करत होते, शाळेच्या जेवढ्या काही खिडक्या असतील किंवा शाळेचे जे काही दरवाजे असतील ते सर्व बंद करायचे. बंद केल्यानंतर त्यामधून काय द्यायचे, बंद खिडकीतनी किंवा बंद दरवाजाच्या आतमध्ये शिक्षण द्यायचे. आता शिक्षण ते चालू होतं, म्हणजे बंद दरवाजाच्या आतमध्ये शिक्षण तर देतच होते, पण जे काही त्यावेळेचे समाजकंटक होते किंवा सनातनी लोक होते यांना ही गोष्ट पसंत येत नव्हती किंवा आवडत नव्हती. तर हे काय करत होते रे, तर त्यामध्ये कीटक कीटक असतात ना, तर हे कीटक त्या दरवाजातून किंवा त्या खिडकीतून जेवढी काही समजा जागा असेल छोटीशी त्याच्यातून पाठवून देत होते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि सावित्रीबाईंना काय झाला त्यावेळेस मुलींना शिक्षण द्या देऊ नये यासाठी काय झाला, सर्वात मोठा विरोध झाला होता. म्हणजे मुलींना शिक्षण द्यायला पाहिजे नाही यासाठी सर्व लोकांनी काय केला होता, तिथं विरोध केला होता. तरी पण महात्मा ज्योतिबा फुलेंनी कुठल्याच प्रकारचं या गोष्टीला न खस <clears throat> न डगमगता त्यांनी काय केलं, मुलींना शिक्षण दिलं. आणि शिक्षण दिल्यानंतर आज जेवढ्या काही समजा आपल्या भारतामध्ये ज्या काही स्त्रिया किंवा मुली काय उच्च पातळीवर, यशाच्या पातळीवर पोहोचल्या आहेत, त्याचं सर्वात मोठं सर्वात मोठं जे कार्य असेल सर्वात कोणाचं आहे तर महात्मा ज्योतिबा फुलेंचं आहे. म्हणून मला असं वाटतं की महात्मा ज्योतिबा फुलेंचं योगदान स्त्रियांच्या शिक्षणाबद्दल असेल किंवा अस्पृश्यांच्या शिक्षणाबद्दल असेल सर्वात मोठं कार्य आहे. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये जर समजा एखादी मुलगी जर शिक्षण करत असेल तर त्या मुलींना आजपासून असं ठरवायला पाहिजे की आपल्या घरामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेचा आणि आई सावित्रीबाईचा आपल्या घरामध्ये काय असली पाहिजे, प्रतिमा असायलाच पाहिजे, कारण की ते होते म्हणूनच आपण आहोत. प्रत्येक मुलींनी हे लक्षात ठेवायला पाहिजे किंवा प्रत्येक मुलांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे, जेवढे काही महापुरुष होऊन गेलेले आहेत आपल्या भारत देशामध्ये ते सर्व होते म्हणूनच आपण इथं काय सध्या चांगल्या प्रकारे राहत आहे, चांगल्या प्रकारे काय घेत आहे, शिक्षण घेत आहे. ठीक आहे, प्रकारचं जे काही समजा महान कार्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा आपले सावित्री आई फुले यांनी केलेलं होतं, तर या जे काही समजा काम असेल या कामाचं आणि या कार्याचा सत्कार इंग्रज सरकारने कधी तर सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न ला, बघा सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न ला इंग्रज सरकारने काय केला रे, तर या महान कार्याचा काय केला, सत्कार केला महात्मा ज्योतिबा फुलेंचा. ठीक आहे, सत्कार केला. तर कोणी सत्कार केला तर मेजर <clears throat> कॅन्डी नावाचे व्यक्ती होते. ठीक आहे, तर मेजर कॅन्डी यांनी काय केलं तर विश्राम बागवाडा पुणे या ठिकाणी, कोणता तर विश्राम बागवाडा. ठीक आहे, तर या ठिकाणी हे विश्राम बागवाडा कुठं होतं तर पुणेमध्ये होते. कुठं होतं, पुणेमध्ये होते. आणि तिथं काय केलं तर महात्मा ज्योतिबा फुलेंच्या या महान कार्याचा काय केला, सर्वात मोठा सत्कार केला. ठीक आहे, अशा प्रकारे आपले महात्मा ज्योतिबा फुले होते. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी सर्वात महत्वाचं काम म्हणजे काय, तर स्त्रियांना शिक्षण देण्याचं सर्वात महत्वाचं काम केलं आणि त्यामुळेच आपला हा जो देश आहे हा देश सध्या मोठ्या <clears throat> प्रगतीपथावर आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर पाहायचं आपल्याला, हे सर्व मी तुम्हाला सांगितलं काय की एक प्रसंग सांगितला कोणाबद्दलचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, कशा संदर्भात तर स्त्रियांच्या शिक्षणासंदर्भातचा. ठीक आहे, तर आता याच्यानंतर आपला जो पॉइंट आहे तर कोणता आहे आजच्या व्हिडिओचा महत्वाचा, तर सत्यशोधक समाज. काय, सत्यशोधक समाज म्हणजेच काय, जे काही समजा <clears throat> महात्मा ज्योतिबा फुलेंचं जेवढं काही एकूण कार्य होतं त्या एकूण कार्यामध्ये महत्वाचं एक कार्य होतं तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. कोणी केली होती रे, तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी. कधी केली तर बघा चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर ला. कधी केली स्थापना, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि ती कुठे केली तर पुणेमध्ये. बघा तुम्हाला एक्झाम मध्ये प्रश्न येते, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी. कधी केली, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर ला. आणि ते कुठे केली तर ते गेली पुणेमध्ये. ठीक आहे, आता सत्यशोधक समाजाचे संस्थापकच कोण असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, है ना. महात्मा ज्योतिबा फुले काय असतील, सत्यशोधक समाजाचे काय असतील रे, अध्य काय असतील, सॉरी अध्यक्ष न म्हणता संस्थापक होते. कोण होते, संस्थापक. आणि त्यानंतर अध्यक्ष कोण होते तर विश्राम घोले नावाचे व्यक्ती होते.
जे महात्मा ज्योतिबा फुलेंचे कोण होते रे? सहकारी होते. तर विश्राम घोले हे कोण होते? सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष. बघा दोन प्रश्न येतात, पहिला काय? सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यानंतर तुम्हाला इथे अध्यक्ष, तर अध्यक्ष कोण होते? विश्राम घोले. हे काय होते? सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते. आणि कार्य कार्यवाहक कोण होते? तर कार्यवाहक होते नारायण नारायणराव. ठीक आहे, कार्यवाहक कोण होते? नारायणराव कडलक, कडलक त्यांचं नाव आहे. ठीक आहे, हे नारायणराव कोण होते? तर हे कार्यवाहक होते. कोणाचे? सत्यशोधक समाजाचे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता सत्यशोधक समाजाचं घोषवाक्य कोणतं होतं? तर बघा सत्यशोधक समाजाचं घोषवाक्य काय होतं? सर्व साक्षी जगतपती. काय आहे घोषवाक्य? सर्व साक्षी जगतपती त्याला नको मध्यस्थी. ठीक आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व साक्षी जगतपती त्याला कोणी कुठल्याही प्रकारचं मध्यस्थी नको अशाला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर काय म्हणणं होतं? ईश्वर एकच आहे, तो निर्गुण आणि निराकार आहे. कोणाचं म्हणणं असं होतं? महात्मा ज्योतिबा फुलेंचं. कशाच्या मार्फत? सत्यशोधक समाजाच्या मार्फत. ठीक आहे, तर काय म्हणणं होतं? एकच ईश्वर काय आहे? एकच आहे आणि तो कसा आहे रे? तो निर्गुण आणि निराकार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आता सत्यशोधक समाजाचे जे काही समजा अधिवेशन भरत होते, जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून वार्षिक अधिवेशन भरत नव्हते, तर अधिवेशनाची सुरुवात कधी झाली? तर एकोणीसशे अकरा पासून. सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनाची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे अकरा पासून झाली. आणि त्या एकोणीसशे अकराच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? रामय्या. बघा नाव थोडं अवघड आहे, रामय्या व्यंकय्या अय्यावरू. ठीक आहे, प्रश्न येते सत्यशोधक समाजाचे अधिवेशन कधीपासून सुरू झाले? तर एकोणीसशे अकरा पासून. त्यावेळेचे अध्यक्ष कोण होते? रामय्या व्यंकय्या अय्या काय अय्यावरू हे काय होते तेव्हाचे अध्यक्ष. ठीक आहे, त्यानंतर त्यामध्ये एक साप्ताहिक सुरू केलं होतं, तर ते साप्ताहिक कोणतं होतं रे? दीनबंधू नावाचं साप्ताहिक होतं. आणि हे कोण केलं होतं सुरू? तर हे केलं होतं कृष्णराव भालेकर. बघा कृष्णराव भालेकर. कशाचं साप्ताहिक होतं हे? सत्यशोधक समाजाचं साप्ताहिक कोणतं होतं असा प्रश्न येते, तर कोणतं होतं? दीनबंधू. आणि ते कोणी चालू केलं होतं? कृष्णराव भालेकर यांनी चालू केलं होतं. आणि त्यांच्या जे पहिल्या महिला संपादक होत्या म्हणजे कृष्णराव भालेकर नंतर, बघा प्रश्न काय येते, कृष्णराव भालेकर नंतर कोणत्या महिला कशाच्या या दीनबंधू साप्ताहिकाचे कोण होते संपादक होत्या? ते होत्या तानुबाई बिर्जे. कोण होत्या? तानुबाई बिर्जे होत्या. आणि यांचं एक वैशिष्ट्य आहे, हे आहेत महाराष्ट्रातील पहिल्या, बघा वैशिष्ट्य काय यांचं, महाराष्ट्रातील पहिल्या दलित दलित महिला कोण रे? तर संपादक. प्रश्न येते, महाराष्ट्रातील पहिल्या दलित महिला संपादक कोण होत्या? तर कोण होत्या? तानुबाई बिर्जे होत्या. आणि हे संपादक कशाच्या होत्या? दीनबंधूच्या. आणि हे दीनबंधू साप्ताहिक होतं कोणाचं? सत्यशोधक समाजाचं. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी कोणकोणते वृत्तपत्र सत्यशोधक समाजामार्फत चालवले? बघा, एक आहे बडोदा, वत्सल्य, राघव आणि भूषण. ठीक आहे, अशा प्रकारचे काय चालवले त्यांनी वृत्तपत्र. त्यानंतर सत्यशोधक समाजामध्ये काय होत होतं? तर सत्यशोधक समाजामध्ये विवाह करण्यात येत होते. काय करण्यात येत होते? विवाह करण्यात होते. आणि त्या विवाहामध्ये कुठल्याच प्रकारचा भटजी नाही, कुठल्याच प्रकारचा साधू वगैरे ठेवण्यात येत नव्हतं. ठीक आहे, डायरेक्ट सत्यशोधक समाज काय करत होते? त्यांचा विवाह करून देत होते. तर पहिला विवाह कोणामार्फत? सत्यशोधक समाजामार्फत पहिला विवाह कोणात झाला? तर बघा, सीताराम अल्हाट आणि राधाबाई निंबकर यांचा सत्यशोधक समाजामार्फत काय झाला रे? पहिला विवाह झाला. कोणाचा? सीताराम अल्हाट आणि राधाबाई निंबकर या, या दोघांचा विवाह झालेला आहे. आणि सर्वात महत्वाचा शेवटचा पॉइंट आहे आपल्या याच्यातला कोणता आहे? तर मुस्लिम सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर हमीद दलवाई. कोणी केलेली आहे? हमीद दलवाई यांनी केलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा सत्यशोधक समाज आहे जो महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्थापन केला होता. आणि त्याच्याबद्दलच्या जेवढ्या काही समजा महत्वाच्या गोष्टी होत्या किंवा एक्झाम ओरिएंटेड पॉईंट होते ते मी याच्यामध्ये या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला काय केले, कव्हर करून दिले. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं मित्रांनो, हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही काय करायचं, कॉमेंट करायचं आणि मला सांगायचं कशा प्रकारे व्हिडिओमध्ये आपण जे काही माहिती टाकत आहे ती तुम्हाला समजत आहे की नाही, म्हणजे जेणेकरून काय होईल आपल्या याच्यामध्ये आणखी दुरुस्त्या करू शकतो. ठीक आहे, आपला जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना काय करा, शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.